महिलांचे बहुआयामी असे हे प्रश्न आहेत. त्यामध्ये talaq आणि बहुपत्नीत्व हे एकमेकांशी जोडल्या गेलेला असा हा प्रश्न आहे. नुसती talaqवर बंदी जर घातली तर बहुपत्नीत्वाचं प्रमाण वाढतं आणि बहुपत्नीत्वावर बंदी घातली तर talaqचं प्रमाण वाढतं. 60% महिला अशा आहेत ज्यांना आपल्याला पूर्वी पत्नी होती त्या नवऱ्याला असे सांगण्यातच आलेलं नाही आहे. काल मुंबई पत्रकार संघामध्ये भारतीय मुस्लिम महिला आंदोलनाने एक पत्रकार परिषद आयोजित केलेली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये विविध समविचारी संघटनांनाही निमंत्रित केलेलं होतं. विषय असा होता की भारतीय मुस्लिम महिला आंदोलन मुस्लिम महिलांच्या अधिकारासाठी 2007 पासून प्रयत्नशील आहे आणि talaqच्या संदर्भात त्यांनी यापूर्वी एक सर्व्हे केलेला होता आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिकाही दाखल केली होती. आत्ता त्यांनी मुस्लिम समाजात जे बहुपत्नीत्व आहे आणि बहुपत्नीत्वाचं आयुष्य जगणाऱ्या ज्या महिला आहेत अशा 2500हून अधिक महिलांचं एक सर्वेक्षण केलेलं आहे आणि गेल्या 6 महिन्यातील हे सर्वेक्षण आहे आणि भारतातील 7 राज्यांमधून हा सर्वेक्षण करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा विषय आहे. महिलांचे बहुआयामी असे हे प्रश्न आहेत आणि त्यामध्ये talaq आणि बहुपत्नीत्व हे एकमेकांशी जोडल्या गेलेला असा हा प्रश्न आहे. म्हणजे नुसती talaqवर बंदी जर घातली तर बहुपत्नीत्वाचं प्रमाण वाढतं आणि बहुपत्नीत्वावर बंदी घातली तर talaqचं प्रमाण वाढतं आणि म्हणून एकाच वेळेस या दोन्ही गोष्टींच्यावरती बंदी घालणं आणि भारतीय जो न्यायसंहिता आहे त्याचे 82वा जे कलम आहे किंवा 494 हे गुन्हेगारी कायदा आहे, याप्रमाणे जसं मुस्लिमेतरांना 7 वर्षांपर्यंतची शिक्षा आहे तोच कायदा मुस्लिम समुदायाला सुद्धा लागू केला पाहिजे अशी एक मागणी यातून पुढे आलेली आहे. आणि जवळपास 90% महिलांनी अशी मागणी केलेली आहे, द्विभार्या प्रतिबंधक कायदा लागू व्हावा अशी ही मागणी करणारे महिला आहेत. आता या अहवालामध्ये जे दाखवण्यात आलेलं आहे, जे स्पष्ट झालेलं आहे, ते डोळ्यामध्ये अंजन घालणारं आहे. एक प्रकारचा आरसाच आहे, ज्यामध्ये जवळपास असं दाखवण्यात आलेलं आहे की जवळपास त्याच्यामध्ये 60% महिला अशा आहेत की ज्यांना आपल्याला पूर्वी पत्नी होती त्या नवऱ्याला असे सांगण्यातच आलेलं नाही आहे. म्हणजे आणि याच्या पाठीमागची कारणंसुद्धा फारशी समर्थनीय नाही आहेत. जवळपास 19 ते 20% हे जे बहुविवाह आहेत ते बालविवाहाच्या याच्यामध्ये मोडत आहेत. म्हणून एकाच वेळेस बहुपत्नीत्वावर बंदी घालणं जसं आवश्यक आहे, तसंच मुस्लिम समाजात होणाऱ्या बालविवाहांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यावरही बंदी घातली पाहिजे. अजून एक यामध्ये निदर्शनास आलेली गोष्ट अशी आहे की यांचा शैक्षणिक दर्जा म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यातील जवळपास 60% महिला आणि पुरुष यांनी 10वीपर्यंत सुद्धा शिक्षण पूर्ण केलेलं नाही आणि त्यांचं आर्थिक जे गट आहे ते सुद्धा अत्यंत मागासलेलं आहे. म्हणजे 5 ते 7 हजारापर्यंत वार्षिक मासिक उत्पन्न असणारे हे लोक आहेत. अर्थात हे करण्यामागची कारणंसुद्धा जी आहेत तर धर्मात सांगितलंय म्हणून, कोणावरती प्रेम आले म्हणून, बायको मनातून उतरलेली आहे म्हणून, म्हणजे हे तकलादू अशा ह्या पद्धतीची ही सगळी कारणं आहेत. एक मात्र आणखीन एक गोष्ट यामध्ये लक्षात आली ती म्हणजे लोकसंख्या आणि बहुपत्नीत्व याच्यामध्ये फारसा सहसंबंध नाही आहे. आज ज्या पद्धतीने आपण ऐकतो की मुस्लिम समाजामध्ये बहुपत्नीत्व आहे आणि म्हणून मुस्लिम समाजांची लोकसंख्या वाढते आहे, तसं नाही आहे. तर यामध्ये पहिली पत्नी किंवा दुसऱ्या पत्नीला सुद्धा 2 पेक्षा जास्त मुलं नाही आहेत. म्हणजे हा एक वेगळा अभ्यास त्याच्यातून पुढे आलेला आहे. म्हणजे अनेकांगी हे समूळ अशा पद्धतीचा जो सर्वे आहे त्या सर्वेवरती आधारित ब्रेकिंग the silence नावाचे एक पुस्तक, त्याचं विश्लेषण करणारं भारतीय मुस्लिम महिला आंदोलनाच्या ज्या नूरजहां शफी नियाज आहेत आणि जाकिया सोमन आहेत यांनी हे संपादित केलेलं पुस्तक आहे. अनेक अर्थांनी हे महत्त्वाचं आहे. मला या ठिकाणी विशेषत्वाने हे सांगावंसं वाटतं की मुस्लिम सत्यशोधक मंडळाने गेल्या 60 वर्षांपूर्वी 7 मुस्लिम महिलांचा मोर्चा काढून तोंडी talaq, बहुपत्नीत्व, पोटगी, मूल दत्तक घेणं अशा विषयावरती त्यांनी मागणी केलेली होती, आंदोलन उभं केलेलं होतं. मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्यापर्यंत ते निवेदनं दिलेली होती. आज या मागणीचं महत्त्व अनेकांच्या लक्षात येत आहे. आता यापुढे मुस्लिम सत्यशोधक मंडळसुद्धा त्यांच्या 7 महिला मोर्चाला 60 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून अधिक आपलं आंदोलन अधिक तीव्र करणार आहे. समविचारी काम करणाऱ्या अशा ज्या संघटना आहेत त्यांच्याशी काही प्रमाणामध्ये मतभेद असू शकतात. म्हणजे जसे की धर्माच्या चौकटीत सुधारणा करणं आणि धर्मा चौकटीच्या बाहेर जाऊन सुद्धा सुधारणा करणं, या दोन्ही गोष्टी तशा महत्त्वाच्या आहेत. आणि अशा प्रकारचा कायदा हा राज्य सरकारही करू शकतं आणि केंद्र सरकारही करू शकतं, कारण हा समवर्ती सूचीत येणारा असा हा कायदा आहे. त्यामुळे मुस्लिम सत्यशोधक मंडळाला जे समान नागरिक कायद्याच्या बाबतीत आस्था आहे आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा केलेला आहे, अशा प्रकारच्या अलीकडेच तलाके हसनबद्दल सुद्धा बेनझीर खान या महिलेने सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. म्हणजे talaq असेल, बहुपत्नीत्व असेल, हलालासारखे विषय असतील, या संदर्भातही याचिका सर्वोच्च न्यायालयात आहेत. मुस्लिम सत्यशोधक मंडळ देशभरामध्ये अशा ज्या ज्या संघटना कार्यरत आहेत त्यांना सोबत घेऊन हा लढा अधिक तीव्र करणार आहे.